हळू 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 हळू, आरामात आरामात. आपल्याला अजून पुढची ओव्हर खेळायची आहे. ओव्हर समाप्त. संघाची धावसंख्या पंचवीस. जिंकण्यासाठी फक्त सोळा धावांचं आव्हान. अठरा चेंडू सोळा धावा. स्वतः कर्णधार छायावाला गोलंदाजीचा भाग. हो, सुंदर अशी गोलंदाजी. एक बेनिफिट आहे, एक चेंडू फक्त बेनिफिट आहे. सुंदर अशी गोलंदाजी छायावाला. दोन चेंडू, नो बॉल आणि आउट. नाही नाही, एक रन, एक रन, एक रन.
विनयाला एक बॉलर मिळाला.
आणि मला वाटतं विनायकला सुद्धा एक बॉलर चांगला मिळालेला आहे उद्याच्या सामन्यासाठी. आउट. मी आत्ताच बोललो, विनायकने विचार करावा रात्री या गोलंदाजासाठी, कारण सुंदर अशी गोलंदाजी त्यांच्याकडून होत आहे. वाईट.
एवढं
तीन चेंडू, तीन चेंडू जिंकण्यासाठी फक्त चौदा धावांचं आव्हान. नो बॉल, नो बॉल आणि चौकार, चौकार. नऊ धावांचं आव्हान. सिक्स. दोन चेंडू अजून शिल्लक, फक्त तीन धावांचं आव्हान. तीन धावा, तीन धावानंतर डायरेक्ट राजू किचन. अजून एक, अजून एक, अजून एक.
ध्रुवा, तुझी फिल्डिंग आहे.
शेवटचा चेंडू शिल्लक.
दोन रनांची गरज.
अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक.
काय करू?
ओव्हर समाप्त. फक्त जिंकण्यासाठी बारा चेंडू मध्ये एक धावा. एक धावा जिंकल्यानंतर, एक धावा जिंकल्यानंतर
कबीर सिंग जीत गया. कबीर सिंग.
मला वाटतं राजू चाळके यांची स्ट्रॅटेजी इथे जिंकलेली आहे. आणि सामना जिंकलेला आहे डीजे. डीजे एक गुलाबी साडी गाणं होऊन जाऊन दे. सामना जिंकलेला आहे, जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे. हा एसआरए गरीब मित्र मंडळ आणि भांडखोर म्हाडा कॉलनी यांच्यामध्ये रंगलेला सामना, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. चला, सर्व लहान मुलांनी क्रीजवर यावे. एक शेवटचा सामना, शेवटचा सामना हा लहान मुलांचा इथे होईल. या दिवसातील या दिवसातील हा शेवटचा सामना लहान मुलांचा आणि त्यानंतर सर्व लहान मुलं सर्व लहान मुलांना आपण मेडल्स आपल्या सद्गुरुनगर तर्फे मेडल्स दिले जातील, याची सर्वांनी नोंद घ्यावी.